नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. जून महिन्यातील हा तिसरा शनिवार, विशेष शेर सादरीकरणाचा हा दिवस. gajhal प्राविण्य परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, Pranav Bansode आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून मी माझे आज पाच गझलकार बंधूंचे शेर सादर करणार आहे. बघूया. प्र पहिला शेर घेतला आहे मी pravinpujari sir, म्हणजेच gajhalguru pravinpujari sir यांचा. वृत्त आहे अनलज्वाला. काय म्हणतात बघूया. तिचे नि माझे प्रेम असावे कायम अक्षय. तिचे नि माझे प्रेम असावे कायम अक्षय, सदा रहावे ध्रुवताऱ्यासम कायम अक्षय. सदा रहावे ध्रुवताऱ्यासम कायम अक्षय. वा, खूप सुंदर. त्यानंतरचा माझा दुसरा शेर आहे विजयजी घोसाळकर यांचा. वृत्त आहे व्योमगंगा. शब्द आणिक धन जपुनी वापरावे सर्व काळी. शब्द आणिक धन जपुनी वापरावे सर्व काळी, त्यात समृद्धी उद्याची खोल दडलेली पाहावे. <clears throat> त्यात समृद्धी उद्याची खोल दडलेली पाहावे. खूप छान. त्यानंतरचा माझा शेर आहे कुशल तंत्रज्ञ प्रणव बनसोडे यांचा वियदगंगा वृत्तातील. ते म्हणतात, तुला कळले कधी नाही कशी ही मेख होती ते. तुला कळले कधी नाही कशी ही मेख होती ते, जरी तक्रार केली पण तरी जपली तुझी माया. जरी तक्रार केली पण तरी जपली तुझी माया. खूप छान. त्यानंतरचा शेर आहे यशवंतरावजी पगारे यांचा. वृत्त आहे विद्युल्लता. ते म्हणतात, होत्या नटून तेथे इतक्या मुली उभ्या. होत्या नटून तेथे इतक्या मुली उभ्या, डोळ्यात वेदनेचा बाजार पाहिला. डोळ्यात वेदनेचा बाजार पाहिला. वाह, अत्यंत हृदयस्पर्शी हा शेर. पुढचा शेर आहे करण सोलसे यांचा <coughs> वृत्त आहे राधा. ते म्हणतात, मी कुठे लिहितोय सारे कल्पनेवरती, मी कुठे लिहितोय सारे कल्पनेवरती, खोल जखमेतून येते ओळ एखादी, खोल जखमेतून येते ओळ एखादी. खूप सुंदर. हे मी आवडलेले शेर गझलकार बंधूंचे आज मी सादर केले आहेत. धन्यवाद.